जवान जय किसान! जय जवान जय किसान! जय जवान जय किसान! आज 11 एप्रिल 2025. आज नेमकं म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे आणि त्या उपलक्षामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या जे पक्षप्रमुख आहेत माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज आंदोलन आम्ही शेतकऱ्यांच्या हमीभावावर तसेच शेतकऱ्यांच्या जो कर्जमुक्तीचा प्रश्न होता त्या अनुषंगाने, तसेच दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळावे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामे MRGS व्हावे, त्या उपलक्षामध्ये आज आम्ही आमगाव देवरी विधानसभाचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आणि हे मसाल, या मसाल्याचा एक उद्देश होता की त्यांच्या जो डोक्यामध्ये जे सध्या शेतकऱ्यांविषयी किंवा महाराष्ट्राच्या जे शेतमजूर, कष्टकरी जे कामगार बंधू आहेत त्यांच्याविषयी जे आणि एक जे त्यांना जे पाहिजे मागणी ते पूर्ण नकार देण्या मनाई केली आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पेटावा त्या अनुषंगाने आम्ही आज मसाला आंदोलन त्यांना जागृत करण्यासाठी केलेलं आहो. आणि शेतकऱ्यांना जेव्हापर्यंत कर्जमाफीचा विषय असो किंवा पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामे MRGSचा विषय असो, त्या अनुषंगाने आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. अपंगांसाठी जे, परंतु जे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे श्रावणबाळचे जे वृद्ध लोक आहेत किंवा निराधार लोक आहेत त्यांना कसं ते 500, 600 असं हळूहळू step by step ते 1500 पर्यंत आता पोहोचले आहेत. परंतु जे लाडकी बहीण योजना आहे म्हणजे ज्यांना हात आहे डोकं नाही, म्हणजे हात नाही व्यवस्थित, पाय नाही, जे कामं करण्यात ते व्यवस्थित नाही, जे आहे ते विषमतेप्रती आमची एक लढाई आहे की ज्यांना हात नाही बरोबर व्यवस्थित चालू शकत नाही तर त्यांना तुम्ही 1500पेक्षा 6000 रुपये मानधन द्या. आणि हे खरी लढाई म्हणजे आमची दिव्यांगाविषयी खरी लढाई आहे आणि त्यांनासुद्धा 6000 रुपये मानधन मिळावं हे आमची मागणी आहे.
मी ईश्वर मोहन कोल्हारे, तालुका प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष देवरी तालुका अध्यक्ष आहे. आणि आजचा जो मशाल आंदोलन करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे जे शेतकरी बांधव आहेत, शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याला धानाचा भाव त्यांना अधिकाधिक मिळाला पाहिजे, हा हेतू आज होता. आणि आज म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले हा जयंतीनिमित्त त्यांचा जो आपले ठेंबा आंदोलन आज आपण इथं ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहोत. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी 6000 रुपये मानधन त्यांना मिळायला पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना MRGS मार्फत काम त्यांना मिळालं पाहिजे, ह्या हेतूने आम्ही मशाल आंदोलन करण्यात आलेलं आहोत. प्रहार जनशक्ती पक्ष वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर आजचा हा विशाल आंदोलन ठेवण्यात आलेला आहे.